Sachin Gangaram Shinde यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य, भरभराट व आनंद लाभो. आपल्या जीवनातील प्रत्येक दिवस उत्साह, यश आणि आनंदाने उजळत राहो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक राजवीर सचिन शिंदे, सारा सचिन शिंदे, शिंदे परिवार व तिवडे परिवार. Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी. शाहू पुतळा रिंग रोड मार्गावर ट्रॅक्टर हातगाडी भीषण अपघात, गोविंदास हलवाई गंभीर जखमी. इचलकरंजी येथील शाहू पुतळा ते रिंग रोड या मार्गावर रविवारी सायंकाळी सुमारे चारच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. रिकाम्या ट्रॅक्टर ट्रॉलीने समोरून येणाऱ्या भेलपाणीपुरीच्या हातगाडीला दिलेल्या जोरदार धडकेत हातगाडीचे मोठे नुकसान झाले असून चालक गोविंदास हलवाई वय पंचेचाळीस, राहणार पंचवटी चित्रमंदिर मागे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा जबरदस्त होता की हातगाडीत असलेले सर्व साहित्य रस्त्यावर दूरवर फेकले गेले. धडक झाल्यानंतर ट्रॅक्टर चालकाने वाहन जागेवरच सोडून पळ काढल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. या ट्रॅक्टरवर दोन नंबर प्लेटचा वापर करण्यात आल्याचा संशय नागरिकांनी व्यक्त केला असून त्यांनी तत्काळ ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली आहे. जखमी गोविंदास हलवाई यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने उपचारासाठी इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांच्या प्रकृतीची गंभीरता लक्षात घेऊन पुढील उपचारासाठी त्यांना सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनेनंतर मोठ्या संख्येने नागरिक घटनास्थळी जमा झाले होते. अपघाताबद्दल सर्वांनी तीव्र हळहळ व्यक्त केली आहे. या प्रकरणाची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून फरार ट्रॅक्टर चालकाचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे. ट्रॅक्टर नंबर, प्रत्यक्षदर्शींची माहिती घेऊन आरोपीचा शोध घेतला जात आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. M S fifty one news करिता सुभान फकीर.